माढा लोकसभेचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि संपूर्ण माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय चेअरमन साहेब, मला काही सर्वांची नावं माहीत नाहीत, फोंडशिरस जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आदरणीय अर्जुनदादा मोहिते पाटील आणि भांबुर्डी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रवीण भैया वाघमोडे. मी शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने बाहेर असतो, त्यामुळे मला सगळ्यांची नावं माहीत नाहीत, परंतु मागच्या 4 दिवसाखाली डॉक्टर साहेबांचा आणि आमचे मार्गदर्शक सरपंच दादासाहेब वाघमोडेंचा मला फोन आला की आपल्याला काम करावं लागतंय. मी म्हटलं बावड्या आपण 100% काम करणारच आहे, कारण कायमस्वरूपी आपण मोहिते पाटील परिवाराच्या पाठीमागे उभा आहे. परंतु ते म्हणले की तुम्हाला यावं लागतंय. मी आज आलो, आमच्या परिवारातील सर्व आमच्या बंधूंशी आणि आमच्या वडीलधाऱ्या मंडळीशी चर्चा केली, त्यांना सोबत घेऊन मी इथं आलोय. आणि मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की संपूर्ण गेंड परिवाराचा पाठिंबा आदरणीय अर्जुनदादा आणि प्रवीण भैयांना आहे. मी अर्जुनदादाचे आभार मानतो की त्यांनी मला आमदार साहेब आल्यानंतर बोला म्हणाले, प्रोटोकॉल तोडून. आमदार साहेबांचे डबल आभार मानतो की त्यांनी मला खासदार साहेब आल्यानंतर बोला म्हणाले. पण खासदार साहेब तुमचे टिबल आभार आहेत, कारण तुमच्यानंतर कोणी ऐकायला थांबलं नसतं, तुमच्या अगोदर मला बोलायची संधी दिली. या भांबुर्डी गावामध्ये कोणी काही शंका घ्यायची गरज नाही, दोन्ही उमेदवाराला 100% लीड भेटणार आहे, कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. परंतु भांबुर्डी गावाच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्याच्याकडे आता काय बघायची, आता सांगायची काय गरज नाही, तरी सांगतो, कारण आता दोन खंडे उमेदवार आहेत. अर्जुन दादा सारखा सिंह आपल्याला त्यांनी जिल्हा परिषदला दिलाय, भैयासारखे सुशिक्षित आणि वकिली पेशातले पंचायत समिती गणाला उमेदवार दिलेले, त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. उमेदवार पण कसा पाहिजे, अधिकारी पशी गेल्यावर लिची पिची नाही पाहिजे ना, त्या अधिकाऱ्याने त्याला GR दिला तर त्याला वाचता तरी किमान आला पाहिजे. वकील साहेब इन्शर्ट करून गेले व दाखव मला GR म्हणला का त्या अधिकाऱ्याची पॅन्ट दिली होणार आहे, तर काही काळजी करायची गरज नाही. उमेदवार चांगला आहे, वकील साहेब गावाला पाणी नाही, तिकडे थोडं लक्ष द्या. ह्याच्यापेक्षा काय सांगत नाही. संपूर्ण गेंड परिवाराचा त्या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा असेल, बाकी काय बोलत नाही. धन्यवाद.